गरीब पासून जो आहे त्याला ओबीसीच्या आरक्षण तर दोघांमधला भांडण सुरुवात त्या ठिकाणी होईल ओबीसीच आरक्षण या ओबीसी लाच राहिलं पाहिजे ओबीसीच्या आरक्षणाचं ताक येऊ हिला व्हायला पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या रीतीने वेगळं तुम्ही मागाल तर तुम्हाला लिजा व आरक्षण मिळण्याची परिस्थिती आहे शासन जे आहे हे भांडण लावणार शासन आहे एवढं आपण आपल्याला लक्षात घेऊच्या दोन वेळा दुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही दिल्यानंतर सुद्धा आताही त्यांनी आता फळवाट काढली काय फळवाट काढली तर निजामच गॅजेट साताऱ्याचं गॅजेट याला आधार करून सर्व मराठ्यांना कृपी समजा आणि त्यांना सर्टिफिकेट द्या परिस्थिती आहे माझी की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण हा करा लक्षात आपण सत्तेमध्ये कोणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपलं आत्ताला आरक्षण वाचू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला तुम्ही गुंडी म्हणून संबोधावं आता जो जिया काढलेला त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेंज औरंगाबाद खंडपीठाने आणि आदरणीय जगा या दोघांनी असाल निर्णय दिला की सर्व सत सकट मला त्यांना कोणती त्या ठिकाणी संपवता येणार नाही आणि आता अधिकार हा असा सगळ्या सरकारच्या देण्यात आलेला नाही परंतु जबरदस्ती करून आपल्याला निर्णय त्या ठिकाणी दिला अशी परिस्थिती आहे जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार रस्त्यावरती उतरावं लागणार मोर्चे काढावे लागतील आंदोलन करावे लागतील तर या सगळ्यात महत्वाचं जे आहे ती म्हणजे

दाखवतात मुसलमानाचा दाबलबोआ आणि अधिकार उभी की भारतासाठी अधिक आहे तेव्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे तेव्हा आपलं मत हे आरक्षणवाद्याला आरक्षणवादी आरक्षणवादीसमोर पैसा असे आहे वह कौन रहा आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही या ठिकाणी मराठा पात केला नाही तुमचा मना कळत यासाठी पाहिजे ती जर तुम्ही लागली ती तर आम्ही ज्याला आणखी साधी प्रयत्न करू आणि तिनाला एकोणीसशे नव्वद साली टक्के मत पसून जे ओबीसीला आरक्षण दिलं त्याला वाचू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपला मत आरक्षण वाचायला द्या ही भूमिका आपण द्याल आणि आपण कराल की आपल्यावर आज मी आपल्या सगळं देतो म्हणून मला यानंतर मी जास्त काही तुमच्यासमोर बोलणार नाही पण इथल्या आयोजकांची काही आयोजकांची नाव